नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
मी श्रीकांत गोविंद हुवाळे, राहणार व्हसपेठ, तालुका जत, जिल्हा सांगली, National Dalit Movement for Justice Sangli जिल्हा सरचिटणीस. मी व्हसपेठचा रहिवासी असल्यामुळे माझ्या ग्रामपंचायत व्हसपेठ या मधील तत्कालीन ग्रामसेवक आणि विद्यमान सरपंच यांनी ग्रा मागासवर्गीय सदस्यांना विश्वासात न घेता ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाच्या पंधरा टक्के रक्कम ही मागासवर्गीय समाजासाठी खर्च करणे अपेक्षित असताना ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता, मागासवर्गीय सदस्यांना विश्वासात न घेता सरपंच आणि ग्रामसेवक यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी ही रक्कम परस्पर हडप केलेली आहे. सन दोन हजार तेवीसपासून आजपर्यंत मागासवर्गीय समाजासाठी असणारा निधी तो समाजासाठी मिळालेला नाही. यासाठी आम्ही गटविकास अधिकारी सोजत, मुख्य कार्यकारी अधिकारी सो सांगली यांना पत्रव्यवहार केला. सी ओ साहेबांनी गटविकास अधिकाऱ्यांना आदेश दिले, चौकशी करून अहवाल पाठवा. गटविकास अधिकारी यांनी अहवा चौकशी करून सी ओ साहेबांना अहवाल पाठवलेला आहे. त्या अहवालामध्ये ग्रामसेवक आणि सरपंच दोषी आढळून आले आहे असा अहवाल त्यांनी पाठवलेला आहे. असं असतानाही सी ओ साहेबांच्याकडून किंवा कलेक्टर साहेबांच्याकडून कोणतीही कारवाई झाली नाही. सी ओ साहेबांच्याकडून कले कारवाई झाली नाही म्हणून मी स्वतः जिल्हाधिकारी सो सांगली यांना दोन वेळा पत्र दिलेलं आहे, तरी त्यांच्याकडून कारवाई झाली नाही. म्हणून मी काल तीस तारखेला तीस सहाला जिल्हाधिकारी सो सांगली यांना पत्र दिलेलं आहे. माझ्या समाजासाठी असणारा जो निधी आहे पंधरा टक्के रक्कम तो खर्च न करता दुसरीकडे खर्च केलेला आहे, त्याची योग्य चौकशी करून मागासवर्गीय निधी हडप करणाऱ्या लोकांच्यावरती कायदेशीर कारवाई म्हणजे अॅट्रॉसिटी व्हावी कारवाई व्हावी व्हावी आणि त्याला जिल्हाधिकारी साहेबांना मी अल्टिमेटम दिले, आठ तारखेला चार वाजेपर्यंत आपली जर कारवाई नाही झाली तर मी माझ्या समाजातील दोन ग्रामपंचायत सदस्य आणि समाजातील सर्व लोक जिल्हाधिकारी कार्यालय सांग कार्यालय सांगली यांच्यासमोर आत्मदहन करणार आहोत, असा इशारा मी जिल्हाधिकारी यांना दिलेला आहे. जय भीम.